शुभ सकाळ, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे, साडेसहा पावणे सातची वेळ आहे ताईंनो, आणि आता उघडलेलं आहे मी दुकान आणि मस्त अशी सुंदर दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळी माझी दिवसाची सुरुवात दुकानापासूनच होते आणि मस्त असं दुकान उघडून त्यानंतर मग बाकीची कामं जी आहेत ते आपली पहिलं आंघोळ आंघोळीवरनं आली की मी पहिलं दुकान उघडते. आवरलेलं सुद्धा नसतं, अगोदर गिराईकं येतात त्यामुळे दुकानच उघडावं लागतं. तर असो, कालच्या व्हिडिओला खूप साऱ्या सगळ्या ताईंनी भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल सर्व ताईंचे खूप खूप मनापासून आभारी आणि असेच भरभरून प्रेम देत जा. आणि आता सगळ्यांना आनंदाची एक बातमी सांगायची आहे की आपल्या चॅनलला तीन वर्ष कंप्लीट झालेली आहेत आणि फायनली आपले पंधरा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर हे तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे श शक्य झालेलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप मनापासून आभारी. तर तुमच्या सर्वांमुळेच हे आपलं पंधरा हजार जे आहेत ते सबस्क्रायबर कंप्लीट झाले. पहिले चौदा होते, आता पंधरा झालेले आहेत ताईनो. ह्या आठ दिवसाचे सबस्क्रायबर जर म्हणायला गेलं तर पंधरा हजार आहेत, म्हणजे एक हजार सबस्क्रायबर आठ दिवसामध्ये वाढलेले आहेत, आठ दहा दिवसामध्ये.
तर तुमच्या सर्वांचं भरभरून प्रेम, तुमच्या सर्वांचे भरभरून आशीर्वाद, तुमच्या सर्वांचे छान छान कमेंट, खरंच हेच तर माझं बळ आहे आणि ह्यामुळेच माझं खरंच म आणखीन मला खूप छान असे व्हिडिओ करण्याची उत्सुकता येते आणि त्यामुळेच मी तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ बनवते ताईंनो. तर आज आहे मंगळवार आणि मंगळवार म्हटल्यानंतर गॅसची पूजा, आज उंबऱ्याला हळदीचं लेपनसुद्धा केलेलं आहे. आणि मंगळवारी आता जसं की पंधरा दिवस होत आले होते, केलंच नव्हतं, खूप दिवस झाले. आणि गॅसची पूजा तर आपली असतेच असते, त्यातनं आज मंगळवार अन्नपूर्णेची पूजाही व्हायलाच पाहिजे. तर खूप भांडेसुद्धा रात्रीचे ताईंनो पडले होते, त्याचं कारण सांगते. आणि दारामध्ये सडासुद्धा मारलेला नाही, त्याचंसुद्धा कारण सांगते. आमच्याकडे थोडासा पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे की माझी टाकी जी आहे खालची ती गळते. म्हणजे जेवढं पाणी येते आपल्याला नळाला कॉर्पोरेशनचं पाणी येतं ना, तर ते सगळं गळूनच जातं. आणि त्यामुळे काय होतं, वरती जेवढं पाणी चढवलेलं आहे तेवढ्यातच आमचं हे होतं, म्हणजे सगळं. आणि त्यानंतर मग एक एक दिवशी पाणीच राहत नाही, वरचं पाणी संपलं की पाणी मग नसतंच. तर असं झालेलं आहे. आजसुद्धा तसं झालेलं आहे. माझं आंघोळ झाली आणि म्हणजे आंघोळीपुरतंच पाणी राहिलेलं होतं, त्यामुळे मग मी दारामध्ये पाणी टाकायचं थांबवलं. म्हटलं पाणी आल्यानंतरच टाकूया, कारण खालच्या टाकीतलं पाणी सगळं जेवढं आहे तेवढं गळून जातं आहे. जवळपास एक टँकरवर जरी पाणी पडलं तर ते सगळं गळूनच जातं आहे. टाकी झालेली आहे लिकेज. आता लिकेज दोन वेळा काढलेला आहे तरीसुद्धा लिकेजचा काहीच फायदा झालेला नाही. लिकेज काही म्हणजे निघतच नाही आहे. त्याच्यावर उपायसुद्धा भरपूर केलेले आहेत, तरीसुद्धा टाकीतलं पाणी जे आहे ना ते राहिलेलं शिल्लक जे पाणी असतं ना, वर चढून जे बाकीचं राहतं पाणी, ते सगळं पाणी गळून जातं. कारण चार दिवस टाकीमध्ये पाणी राहतं ना, मग ते पाणीच राहत नाही, सगळं गळून जातं. आणि आमचं वर वरचे वरच्या टाकीमध्ये आम्हाला चार दिवस पाणी टिकतं. मग पाचव्या दिवशी एखाद्या दिवशी जर आम्हाला पाणी नाही आलं तर असा पाण्याचा प्रॉब्लेम येतो, कारण वरती दोन टाक्या आहेत, पण चार ते पाच दिवस पाणी टिकतं. मग एखाद्या दिवशी नाही आलं की हे असं होतं. आज पाणी येणारच होतं, पण एखादा मेंबर एक्स्ट्रा झाला की पाणी संपतं, म्हणजे वरचं पाणी टाकीतलं जे आहे ते संपतं. आता समर्थ आलेलं आहे त्यामुळे पाणी संपलेलं आहे. आणि आंघोळीपुरतं थोडंसं पाणी राहिलेलं होतं, म्हटलं माझ्या आंघोळ तर होऊ द्या, कारण मला काही उशीरपर्यंत आंघोळ करायला थांबायचं जमत नाही आणि म्हणून म्हटलं. आणि आता आलेलं आहे बघा, सात पावणे सात वाजलेत, पाणी आलेलं आहे नळाला. आणि मग मी बादली वगैरे भरून आणली, दारामध्ये सडा वगैरे मारून घेतला. आणि दारामध्ये जोपर्यंत सडा मारत नाही तोपर्यंत मला जरी आंघोळ केली तरी फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटत नाही, कारण मला दार अंगण सगळं स्वच्छ पाहिजे. घर दार अंगण जेव्हा स्वच्छ असेल तेव्हा मला कुठंतरी फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं. त्यामुळे माझं पहिला म्हणजे हे असतो तो दारामध्ये सडा मारायचं, स्वच्छ सगळं टापटीप असलं पाहिजे दार वगैरे, तर खूप छान वाटतं बघा. आपल्याला बाकीची कामं करायलासुद्धा उत्साह येतो. मग माझं कसं असतं, सगळं दारातलं सगळं आवरलं की घरामध्ये मग बाकीचं सगळं करत बसते मी. सकाळी सकाळी आमच्या इथं बघा तुम्हाला सांगते, माझंच नाही आमच्या कॉलनीमध्ये सगळ्या बायका सकाळी लवकर उठून सडा मारतात दारामध्ये. लवकर काही नाही, सहा साडेसहाला उठतात, पण सगळ्यांच्या दारामध्ये असा सडा मारलेला असतो. आणि प्रत्येकाच्या दारामध्ये आमच्या कॉलनीमध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये एक छोटीशी का होईना पण रांगोळी असते.
तेवढ्या बाबतीत आमची कॉलनी खूप चांगली आहे. शिक्षक कॉलनी पण संस संस्कारी कॉलनी आहे. आमच्या कॉलनीमध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये छान आणि छोट्याशा सुंदर सुंदर रांगोळ्या प्रत्येकाच्या दारामध्ये असतात. त्यामुळे बघा दारामध्ये सडा मारलं की भारी वाटतं. आणि एखाद्या दिवशी जर कुठल्या कारणास्तव सडा नाही मारणं झालं तर असं वाटतं की आपल्याला कोण म्हणतं का काय की किती बाई आळशी दारामध्ये साधा सडासुद्धा मारलेला नाही. आता एक गिऱ्हाईक आलं होतं, दुधाची पिशवी आहे का म्हणून विचारत होतं, पण आमचा झाला आहे फ्रीज हे, त्यामुळे दूध पिशवी काय नाही आहे. नवीन फ्रीज आणायचा आहे, आता बघू कधी आणणं होते कधी नाही. दुकानाचा फ्रीज आणायचा आहे. तर इकडे चालू आहे सगळं मस्त असं सगळं टापटीप करून घेते, कारण काय होतं हे सडा मारलं ना, पाणी मारलं की छान वाटतं आणि गरमी थोडीशी कमी जाणवते. आता मी पाच वाजतासुद्धा पाणी मारते बघा पोर्चमध्ये. काय होतं गरमी थोडीशी कमी जाणवते. संध्याकाळी बाहेर ओट्यावर आम्ही बसतो ना, मग ओटा शांत होतो. त्यामुळे संध्याकाळी बघा आमचं जेवण वगैरे झाले की निवांत मग आम्ही ओट्यावरती बसत असतो. हवेशीर मस्त वाटतं, खूप छान वाटतं संध्याकाळी ओट्यावर बसायला. त्यामुळे संध्याकाळीसुद्धा एकदा पाणी मारलेलं असतं. पण आता ह्या दिवसामध्ये धूळ खूप येते, त्यामुळे तेवढं घाणच होतं. त्यामुळे दोन्ही टाईम पाणी जरी मारलं तर धूळ फुफुटा जो आहे तो, कारण रस्त्याला घर असलं की दारावरनं गाडी गेली की डायरेक्ट सगळ्या पोर्चमध्ये सगळी धूळ येते. तर हे सगळं पाणी आहे ते सगळं खराट्याने आधी काढून घेतलं, त्यानंतर सगळं कोरडं करून घेत असते. हे रोजचं आहे माझं, पण आज खूप लेट झालेलं आहे. लेट म्हणजे पाण्यामुळे लेट झालेलं आहे. आता तुम्हाला मी पाण्याचा जुगाड कसा केलेला आहे ते सुद्धा दाखवते. खूप म्हणजे खूप आज गंमत झाली पाण्याची. आणि बऱ्याच वेळा असं होत, दोन तीन वेळा ह्याच्या अगोदर पण दोन तीन वेळा झालेलं आहे पाणी संपतं. पण कसं होतं पाणी मागवायला पण येतं, पण मागवून काय करणार, खालच्या टाकीतलं पाणी पूर्ण गळूनच जातं, त्यामुळे मागवूनसुद्धा उपयोग नाही. त्यामुळे मागवलं पण नाही. म्हटलं असू दे, जसं असेल तसं ॲडजस्ट करता येईल. बॅलरमध्ये पाणी होतं त्यामुळे त्याच्यातच ॲडजस्ट केली आणि म्हटलं आज पाणी आल्यानंतर सडा वगैरे मारून घेऊया. पाणी पुरतं, पाणी पुरत नाही असं नाही, पण असा प्रॉब्लेम झालेला आहे. टाकीमध्ये खालच्या किती जरी काही केलं तर पाणीच राहत नाही आहे. त्याच्यावर आता दोन तीन वेळा टाकीला लिकेज काढायचा प्रयत्न पण केला आहे, टाकी काही लिकेज निघत नाही आहे. आता त्याच्यावर दोनच पर्याय राहिलेले आहेत, एक तर सिंटेक्स आणायची, नाहीतर दुसरी टाकी बांधायची. तर असं करावं लागणार आहे. तोपर्यंत आपल्याला पाण्याचं हे जरा थोडासा प्रॉब्लेम सोसावाच लागणार आहे. आणि त्यातनं आता उन्हाळा जवळ आलेला आहे, उन्हाळा जसं जसं येईल तसं पाण्याचा आणखीन प्रॉब्लेम वाढणार. आणि इकडे बघू शकताय सगळं साफसफाई स्वच्छता झाल्यानंतर पोर्चमध्ये बघू शकताय किती छान असं वाटतंय. कोवळं कोवळं छान असं ऊन पडलेलं आहे आणि पोर्च वगैरे सगळं पुसून झालेलं आहे. आता तुम्हाला माझ्या लेकाने काय जुगाड केलेला आहे टाकीतल्या पाण्याचा तुम्हाला दाखवते ताईंनो. तर हा बघू शकताय जुगाड लेकाने काय केलेला आहे. टाकीत पाणी पडू नये म्हणून बादली लावलेली आहे आणि त्या बादलीमध्ये मोटर लावलेली आहे. जेवढं नळाचं पाणी पडतंय ते सगळं त्या बादलीत पडतंय आणि ते बादलीतलं पाणी डायरेक्ट वरती पार्सल होतंय. असा उद्योग केलेला आहे लेकाने आमच्या.
तर खूप डोकं लावून केलेलं आहे बघा. आता हे बादलीत पाणी म्हणजे खालच्या टाकीत पाणी पडू नये म्हणून हा जुगाड केलेला आहे बरं का. कारण काय होतं आहे, खालच्या टाकीत पाणी पडलं तर ते गळून जाते, त्यामुळे त्यांनी काय केले, बादलीतच मोटर लावलेली आहे. आणि आता मी तुळशीला घालायला पाणी घेते ताजं ताजं. आणि कधीही देवाला आणि तुळशीला आले की मी ताजं पाणी भरून घेत असते आणि एक अर्धा हंडा भरून ठेवत असते, जेणेकरून रोज देवाला ताजं पाणी, ताजं तर काही नाही पण एक बाजूला देवाचा हंडा असतो. आणि ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी असं मी फ्रेश ताजं पाणी घेत असते तुळशीला आणि मोठा कलश भरून तांब्या जो आहे तो तुळशीला वाहत असते. आता तुळस जर आहे ते नवीन लावायची आहे. आता म्हटलं जरा पावसाळ्याच्या तोंडावर लावावी. आता ह्या तुळशीला एक वर्ष दीड वर्ष झालेलं आहे. वास्तुशांतीच्या टायमाला ह्या कुंडीमध्ये तुळस लावलेली होती मी. आणि आता तिची पानं जी आहेत ती गळायला लागलेली आहेत. आता ही सुद्धा तुळस फुटू शकते बरं का, आपण हिला जरी आणखीन हे केलं ही पाने पानं गळून जातात आणि नवीन पालवी फुटत असते. कारण आता प्रत्येक झाडाची पानं जी आहेत ती ह्या महिन्यामध्ये गळतातच, पुढच्या महिन्यामध्ये त्याला नवीन पालवी फुटत असते. पण म्हटलं चला नवीनच लावूया. आणि तुळश तुळस ज्यावेळेस आपण हे करायला लावतो ना पावसाळ्याच्या तोंडावर, तर त्यावेळेस खूप हिरवीगार तुळस येते मस्त अशी. इकडे तुळशीची पूजा करून झालेली आहे. आज मंगळवार आहे, म्हटलं हळदीचं लेपन करून घेऊया. आणि आता समर्थ जोपर्यंत आहे तोपर्यंत व्हिडिओला असे मस्त असे छान छान व्हिडिओ तुम्हाला येतील पाहायला. कारण मी जे जे काय करते तो समर्थ सगळं शूट करतो आणि त्यामुळे तुमच्याकडं तुम्हाला पाहण्यासाठी एवढे सुंदर सुंदर व्हिडिओ येतात ताईंनो. नाहीतर काय होतं, ज्यावेळेस आपण ए आपण शूट करतो मोबाईलमध्ये तर त्यावेळेस ट्रायपॉड लावून तर एका डायरेक्शनने जे आहे ते व्हिडिओ बनतात. आणि असं आपण जर हे केलं तर मग आता समर्थ आहे त्यामुळे तो बऱ्याच वेळ त्याचा अभ्यासाचा टायमिंग झाला तर तो नसतो, नाहीतर असं खेळीमेळीचं त्याचं चाललेलं असतं त्यावेळेस तो धरतो मोबाईल आणि छान मस्त असं शूट करतो. तिकडे बघू शकताय उंबऱ्याला छान सुंदर असं लेपन केलेलं आहे. खूप दिवस झाले केलं नव्हतं उंबऱ्याला लेपन, आज मंगळवार आहे म्हटलं करूया. शुक्रवारी करत असते कारण आता शुक्रवार चालू आहेत माझे. तर एका ताईंनी कमेंट केली होती, शुक्रवार ताई मला सुद्धा करायचे आहेत शुक्रवार, तर नॉनव्हेज चालतं का म्हणून. तर तुम्ही जर हे देवीचे शुक्रवार करत असाल तर ह्याला चालतं, फक्त शुक्रवारी खायचं नसतं. आणि आपल्या स्वामींचे गुरुवार वगैरे चालू असतील, वैभवलक्ष्मीचे असतील शुक्रवार, तर त्यावेळेस नॉनव्हेज मग पूर्ण बंद करावं लागत असतं ताईंनो. पण हे कुलदेवीचे आहेत शुक्रवार, त्यामुळे फक्त त्या वारा दिवशी खायचं नाही, नंतर खाल्लं तरी चालतं. आता माझा राहिला प्रश्न, मी तर खातच नाही नॉनव्हेज, त्यामुळे माझा काही प्रश्न येत नाही नॉनव्हेज खायचा. तर असं त्या ताईंची कमेंट आली होती त्यामुळे. आणि बऱ्या बऱ्याच जर काही काही ताई कमेंट करतात, पण अशा काही काही कमेंट अर्धवट असतात, काहीच अर्थ कळत नाही त्या कमेंटचा काय अर्थ आहे तो.
इंग्लिशमध्ये काय काय कमेंट येतात पण काय काय मोडकं तोडकंच असतं, त्यामुळे ते पण नीट पूर्ण कळत नाही ताईंनो. पूर्ण व्यवस्थित वाक्य लिहून टाकत जावा, म्हणजे मला समजेल की नेमकं तुम्ही काय मला कमेंटमध्ये विचारलेलं आहे असं होतं. आता एका ताईंनी विचारलेलं आहे परडीची सेवा करायची म्हणजे नेमकं काय करायचं. आता त्या ताईंना नेमकं परडी काय आहे हे पण माहिती आहे का नाही काय माहिती, पण कसं बघा महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये परडी नाही, पण महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला माहिती आहे परडी म्हणजे काय. आपल्या देवीची, आपल्या आई तुळजाभवानीच्या, आई येडेश्वरीची परडी असते आणि ती परडी म्हणजे आपल्या कुळानुसार आपल्याकडं आलेली असते, म्हणजे खानदानामध्ये पहिल्यापासून असेल तरीसुद्धा येते किंवा एखाद्याला बघा देवीचा साक्षात्कार येतो, म्हणजे देवी स्वतः साक्षात त्याच्यामध्ये येते, म्हणजे वारं वगैरे देवीचं येतं आणि त्या प्रकारे परडी येते. तर आता मी कालच्या व्हिडिओमध्ये का परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की माझ्याकडे परडी कशी आलेली आहे ते सांगते तुम्हाला ताईंनो. माझ्याकडं परडी म्हणजे आमच्या सासूबाईंच्या हातावरती परडी होती. खूप मोठी स्टोरी आहे, ऐकायला सांगायला गेलं तर चार पाच दिवस पुरायचे नाही, तेवढी मोठी स्टोरी आहे बघा आमच्या परडीची आणि ती माझ्याकडे कशी आली त्याची. तर आता आमच्या सासूबाई जिवंत आहेत, तुम्हाला सांगते मी, आणखीन काही त्या वारलेल्या नाहीत, पण परडी माझ्याकडे कशी आली सांगते. सासूबाईंच्या हातावरती परडी होती, पण त्या कधीच तिची सेवा करत नव्हत्या. म्हणजे सेवा म्हणजे कसं, पूजा अर्चा व्यवस्थित करणं, जोगाव मागणं. परडी असली की बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात, तिला पूजायचं असतं, अमावस्या पौर्णिमेला मंगळवारी शुक्रवारी जोगाव मागायचा असतो. अशा पद्धतीनं परडीची सेवा असते. परडीची सेवा म्हणजे वेगळी काही नसते, तिची रोज व्यवस्थित अशी देवघरामध्ये आपल्या पूजा झाली पाहिजे, जोगाव मागितला पाहिजे किंवा तिला भंजलं पाहिजे, म्हणजे तिची पूजा अर्चा मनोभावे केली पाहिजे असं असतं. तर सासूबाईकडून काय होत होतं, सासूबाई इकडे तिकडे दोन दोन तीन तीन महिने राहायच्या, राहिले की घरामध्ये परडी जी आहे ती तशीच राहायची, तिची पूजा होत नसायची आणि म्हणजे त्या अशा मनातनं कुठलीच गोष्ट करत नव्हत्या. खरं तर सांगायला गेलं तर म्हणजे एक आहे म्हणून आहे असं चाललेलं होतं आणि त्याचा त्रास मग मला व्हायला लागला, कारण आम्ही घरामध्ये एकटेच आहोत, म्हणजे मला सख्खे दीर वगैरे कोणी नाही, त्यामुळे परडी घेतली तर मलाच घ्यावी लागत होती. पण ती परडी घरामध्ये कोंडून सहा महिने राहिली आमच्या गावी घ गावच्या घरामध्ये. सगळे देव मी आणलेले होते पुण्याला, माझ्याबरोबरच होते, पण परडी त्यांच्या हातावर असल्यामुळे मी परडी नेलेली नव्हती. ज्याच्यावर हातावर असते ना ते सेवा करत असतात, त्यामुळे आपल्याला हे नसते, मुभा नसते त्यांनी दिल्याशिवाय, किंवा आपल्याला आपल्या हातावरती घ्यावी लागते आणि त्यानंतरच आपल्याला न्यायला मुभा असते. आणि मग मी बाकीचे सगळे देव आणले होते, पण परडी मी नव्हती आणली. आणि आता आपल्याला मोठी लोकं सांगतात म्हणून आपल्याला माहिती नसतं काही गोष्टी, मोठे सांगतात तसं आपण ऐकतो. सगळे म्हणले की नाही तू परडी नेऊ शकत, तुझ्या सासूच्या हातावर तुला देव न्यायचे तर नाही. मग माझं लग्न झाल्यापासून माझे देव जे आहेत ते बरेच वर्ष झालं मी आणले होते. मला देवाचं पहिल्यापासून आवडतं, त्यामुळे माझं देव सगळे मी आणले होते. आणि आता कसं असतं, आपल्याला मासिक धर्म येतो, त्यामुळे परडीला घरामध्ये चार दिवस मासिक धर्म पाळावा लागतो परडी असल्यावर. मग मी पण एक विचार केला की म्हटलं जाऊ द्या, आहे सासूबाई तोपर्यंत त्या सांभाळतील, त्यानंतर मग मी घेईन आणि मग नंतर चार दिवस आपल्याला बाजूला बसावं लागते. आता काय आपण बाजूला बसत नाही, तिकडं पुण्याला होते त्यावेळेस. अशा हिशोबानं मग मी परडी नेली नाही आणि परडी इथंच राहिली. आणि परडी आमच्या सासूबाई इकडं सहा महिन्याची, तिकडं चार महिने, तिकडं इकडं तिकडं अशा हिंडत होत्या. म्हणजे अजून पण त्यांचं तसंच असतं, इकडं जा हे आले की इकडं जा, ते आले की इकडं जा, आमच्याकडे ये. त्यामुळे देवाचं हेळसांड झाली, देव घरामध्ये बंद राहिला आणि त्याचा त्रास मग मला व्हायला लागला. त्रास व्हायला लागला म्हणजे काय होत होतं, मी खूप आजारी असायची, माझं खूप डोकं दुखायचं, जड डोकं व्हायचं, कळत पण नसायचं नेमकं काय होतंय. आमोशा पौर्णिमाला खूप त्रास व्हायचा, खूप त्रास व्हायचा. म्हणजे असं वाटायचं की आता वेळच लागते का काय, असा त्रास व्हायचा. आमोशा पौर्णिमा आली की खूप त्रास होतो बघा, ज्यांना देवीचं वारं येतं त्यांना खूप त्रास होतो आमोशा पौर्णिमेला. तर मला कळतच नसायचं त्रास का होतोय. दवाखाना करून झाला, खूप सारा दवाखाना केला, दत्त महाराजांच्या मठामध्ये आरत्या केल्या, कोण म्हणायचं भूत लागले, कोण म्हणायचं काय झाले, अशा प्रकारे खूप काय काय दवाखाना केला, देवधर्म केलं, कोणी काय सांगितलं ते सगळं केलं. गाणगापूरला जाऊन आलो, अक्कलकोटला तर महिन्यालाच वारी असायची, सगळं केलं पण काही माझा त्रास थांबला नाही ताईंनो. शेवटी का होतंय का होतंय तेच कळत नव्हतं. शेवटी खूप त्रास पण व्हायचा. आमुषा पौर्णिमा आली की अक्षरशः रडावं वाटायचं, कधी चांगलं वाटायचं, कधी रडावंच वाटायचं, असं खूप त्रास व्हायचा. काही पण व्हायचं मला, पण खूप त्रासदायक जीवन झालं होतं. पण ते कशामुळं होतंय तेच कळत नव्हतं. मग माझ्या बहिणीने एकदा सांगितलं की बाई सगळीकडे तुझं बघून झालेलं आहे, पण आमच्या इथं माझ्या नंदेच्या म्हणजे आमच्या बहिणीच्या नंदेच्या मिस्टरांना काळूबाई आहे, तर ते म्हणले त्यांच्याकडे एक वेळेस येऊन जा बघ, बघू आपण त्यांचा फरक पडला, ते काय सांगतात ते बघूया म्हणले. मग काळूबाईचं त्यांना वारं येतं, मग त्यांच्याकडे काळूबाई आहे, आम्ही त्यांच्याकडे गेलो. ज्यावेळेस गेलो त्या क्षणाला मी तिथं इतकं माझं डोकं सुन्न झालं होतं, पूर्ण सुन्न झालं होतं. ते मला बोलतात, अक्षरशः ते बोलत होते तर माझ्या डोळ्यातनं धारा वाहत होत्या पाण्याच्या. त्यांनी दोन सेकंदात लगेच सांगितलं की ह्यांना देवीचं वारं येतं आहे, त्यामुळे हा सगळा त्रास ह्यांना आहे. मग मी आम आम्ही आमचं सांगितलं की हो बरोबर आहे, आमच्याकडं परडी आहे पण ती गा गावाकडंच आहे, देव माझ्याकडं आहेत. मग देवाला पण असं वाटलं असेल तू सगळं देव घेऊन गेली पण मला घेऊन गेली नाही, असं झालं. त्यामुळे माझा त्रास वाढत गेला वाढत गेला आणि त्या त्रासाचं एवढं मला हे झालं. आणि तो त्रास मलाच होणार होता, कारण घरातली करती स्त्री मीच आहे, मीच घेऊ शकत होते परडी इथून पुढे, तिचा सांभाळ मीच करणार होते, त्यामुळे तो त्रास सगळा मला होत होता. पण आम्हाला कोणालाही त्याची पुसटशीही कल्पना नव्हती, त्यामुळे आम्ही मोठे सांगतील तसंच ऐकलं. मोठ्यांनी सांगितलं की तुला नाही न्यायला अलाउड नाही, त्यामुळे आम्ही नेली नाही. आणि त्यामुळे मला हा तीन वर्ष खूप त्रास झाला. तीन वर्ष अक्षरशः आम्हाला कळतच नव्हतं. आम्ही सगळा दवाखाना करत होतो, इकडं हिंड तिकडं हिंड, इकडं जा तिकडं जा, फक्त आता मला वेडच लागायचं राहिलं होतं, बाकी काहीच राहिलं नव्हतं. असं झालं होतं. सगळा त्रास हे सगळं म्हणजे खूप म्हणजे हे झालं होतं. मग त्यानंतर त्यांनी सांगितल्यानंतर बघा मला ते म्हणले ह्या नवरात्रामध्ये, म्हणजे आम्ही लक्ष्मीच्या म्हणजे गौरी गणपतीच्या वेळेस त्यांच्याकडे गेलो होतो, ते म्हणले ह्या नवरात्रामध्ये तुमचं वारं खेळणार म्हणले की खेळणार देवीचं, आणि मग तुमचा त्रास हा आपोआपच कमी होईल. मग त्यांनी सांगितलं जे जे जसं जसं सांगितलं तसं तसं आम्ही केलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं पहिलं आता तुम्ही जाताना परडी घेऊन जावा तुमच्याकडं पुण्याला जाताना. मग आम्ही गेलो तुळजापूरला, अगोदर गेलो देवदर्शनाला, देवीची माफी मागितली, माझा पूर्ण त्रास कमी होऊ दे म्हणून माफी मागितली, मी तुझं सगळं करते असं सांगितलं. आणि मी करायला तयार पण होते, अगोदरपासूनच तयार होते, कारण मला पहिल्यापासून नादच होता सगळ्या गोष्टी करायचा, मी तयार पण होते. पण मग देवीची माफी मागितली, माझ्याकडून जे काही चुकलं, तुझी सेवा घडली नाही माझ्याकडून तर मला क्षमा कर, माझा सगळा त्रास कमी होऊ दे, मी तुझं सगळं यथासांग करेन असं म्हटलं की माझा त्रास कमी झाला. त्यानंतर बघा नवरात्रामध्ये मला वारं आलं आणि वारं आल्यानंतर एक वर्षाने आम्ही परडीचा कार्यक्रम करून आम्ही परडी माझ्या हातावरती घेतली गेनमाळ करून आणि आई तुळजाभवानीची आई येडेश्वरी साहेबांची मूर्ती देवघरामध्ये स्थापन केली. तर असा होता बघा माझ्या परडीचा, हे म्हणजे माझ्याकडं परडी कशा पद्धतीनं आली हे. तर बघू शकता इकडे तुळजाभवानी आईसाहेब, येडेश्वरी आईसाहेब. म्हणून तर मी नेहमी म्हणते ना की आईसाहेब आल्यापासून माझ्या जीवनाचं खरंच सोनं झालं. आणि तेव्हापासून खरं गेनमाळ जेव्हा केली तेव्हापासून प्रत्येक गोष्ट जी जी गोष्ट करायला घेतलेली आहे त्या त्या गोष्टीमध्ये मला यश आलेलं आहे. बघा आपण म्हणतो देव, आता काही काही लोकं नास्तिक आहेत, त्यांना देवांवरती श्रद्धा विश्वास नसतो, पण मी तुम्हाला सांगते माझा अनुभव स्वतःचा सांगितलेला आहे मी. खरंच देवाशिवाय काहीच गो कुठलीच गोष्ट खरी नाही. मी तुम्हाला सांगते, आपण जे देवाचं सत्व जे आहे ते मानलंच पाहिजे, खरंच ते सत्वाचे आहे आणि तिचं खरंच मानलंच पाहिजे. जे मानत नाहीत ना त्यांना खूप त्रास होतो बघा, आणि नकळत काही गोष्टी होतात त्याचासुद्धा खूप त्रास होतो. आता माझा हा त्रास सगळा नकळत झाला होता, म्हणजे मोठ्या माणसाने घरातलं सांगितलं तू नेऊ शकत नाही म्हणून मी नेली नव्हती आणि ती परडी गावालाच राहिली, त्याच्यामुळे मला एवढा त्रास झाला. आणि शेवटी आईसाहेबांनी मला गावावरतीच आणलं आणि गावावर आणल्यानंतर खरंच माझे दिवस सोन्याचे आले आणि खूप चांगलं झालं. पुण्यातल्यापेक्षासुद्धा आम्ही गावी आल्यापासून खूप चांगलं झालं आमचं. म्हणजे देवीचं आम्ही जसं सांगितलं त्यांनी तसं केलं आणि ते म्हणले गेनमाळ करून तुमच्या हातावरती परडी घ्या. मग आम्ही त्यांनाच गुरु केलं, ज्यांनी बघितलं होतं मला त्यांनाच गुरु केलं आणि गुरुमाळ करून व्यवस्थित असा रीतसर कार्यक्रम केला आम्ही आणि त्यानंतर परडी घेतलेली आहे माझ्या हातावरती. आता कार्यक्रमाचे सुद्धा आपल्या चॅनलवरती मी भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत ताईंनो, ज्यांनी कुणी पाहिले नसेल ते सुद्धा त्यांनी पहा कार्यक्रम कशा पद्धतीने केलेला आहे, परडी आमच्या माझ्या हातावरती कशा पद्धतीनं आलेली आहे. आणि बघा मी खूप स्वामींची सेवा करायची म्हणून मी बऱ्याच ताईंनासुद्धा सांगते की कुलदेवीचं केलं तर आपण बाकीच्या सेवा तर करायच्याच असतात आपल्याला, स्वामींचं करतो आपण, दत्त महाराजांचं करतो, पण मेन आपल्या कुलाचं रक्षण करणाऱ्या कुलदेवीचंच करत नसलं तर आपल्याला खूप त्रास होतो. आणि आपण स्वामींची सेवा करतच राहत, करायची, सोडायचं नाही, स्वामींची सुद्धा सेवा करायची. मी सुद्धा आणखीनसुद्धा करते स्वामींची सेवा. आमच्याकडं स्वामींचा फोटो आहे, मूर्ती आहे, गुरुवारी अभिषेक असतो, गुरुवारसुद्धा करत असते मी, अकरा गुरुवार करू वाटले की. पण आपल्या मेन कुलदेवीचं महत्त्वाचं आहे, कारण कुलाचा कुलाचं रक्षण करणारी मेन आपली कुलदेवी कुलस्वामिनी कुलदैवत असतात, त्यांचं करायचं. त्यानंतर बाकीच्या सगळ्या देवदेवतांचं सुद्धा करायचं असतं आपल्याला. तर असं असतं. आणि मी खूप स्वामींची सेवा करायची आणि जेवढा मी स्वामींची सेवा करायची, दत्त महाराजांची सेवा करायची, तेवढा मला त्रास जास्त व्हायचा. आणि मी अक्षरशः कंटाळून गेले होते. मी खूप सेवा केली, माझी इतकी सेवा कुणीच केली नसेल. मी काय करू, कुणी सांगल तो उपाय करायची माझा त्रास कमी व्हावा म्हणून. पण जेवढं करल तेवढा माझा त्रास वाढायचा. पण मला का त्रास वाढायचा हे आत्ता कळालं. ज्यावेळेस मला अमावस्या पौर्णिमेला त्रास व्हायचा तर आमच्यात सगळ्यांना वाटायचं हिला भूतच लागले, त्यामुळे हिला त्रास होतोय. पण खरा त्रास होत होता मला देवीचं वारं आलं होतं, देवीला कोंडून घरामध्ये ठेवलं होतं आम्ही, आणि आम्ही पुण्याला राहत होतो, त्यामुळे मला खरा खरा त्रास व्हायचा ताईंनो. त्यामुळे बघा, देव आपल्याकडं असेल, प्रत्येक ताईंना मी सांगते, ताईंनो तुमच्याकडं खरंच परडी असेल तर तिचं यथासांग करा, तिला वेगळं काही लागत नाही, तिची फक्त यथासांग रोजच्या रोज नित्यनेमाने पूजा करायचं. आपल्याला मासिक धर्म येतो त्यावेळेस आपलं चार दिवस घरामध्ये व्यवस्थित पाळणूक करायची. आणि आता आमच्या घरामध्ये सुद्धा करायला कोणी नाही ताईंनो, पण आमच्यात व्यवस्थित असं चार दिवस पाळणूक करावीच लागते, कारण मला स्वतःलाच देवी आहे, त्यामुळे घरामध्ये चार दिवस आम्हाला कडक पाळावं लागतं. पाचव्या दिवशी, चौथ्या पाचव्या दिवशी डोक्यावरून आंघोळ घेऊन पाचव्या दिवशी घरात येत असते. सगळी आपली हातराय पांघरायची कपडे माझी मी स्वतः घेते, ती धुतलेली असतात, कुठेही इथं तिथं हात लावायचा नाही. पाच दिवस चार दिवस बाजूला बसायचं, पाचव्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करूनच घरात यायचं. आणि अशा पद्धतीनं बघा हे करावं लागतं, एवढं मात्र कडक पाळावंच लागतं ताईंनो, तरच आपल्याला त्याचं हे आहे. आणि बघा, आणि परडी जर आपल्याकडं असेल आणि ती जर अशी इकडं तिकडं कुठं जर ठेवलेली असेल तर तुम्ही ती चूक करू नका, कारण माझ्याकडून ती चूक झाली आणि तीन वर्ष त्याचा त्रास मी भोगला. आणि शेवटी त्रास भोगला पण सगळं चांगलं झालं, यथासांग झालं, व्यवस्थित देवाचं केलं. आणि देवाने आपल्याला खूप म्हणजे खूप, मी म्हणते की हे सोन्याचं ताट माझ्या हातावरती आल्यापासून मी परडी म्हणत नाही, हे सोन्याचं ताटच म्हणते. आणि ते ताट आल्यापासून खरंच माझ्या जीवनाचं सोनं झालेलं आहे. तुळजाभवानी आईसाहेब येडेश्वरी आईसाहेब आल्यापासून खरंच जीवनाचं सोनं झालं. कार्यक्रमसुद्धा खूप चांगला पार पडला आणि सगळं व्यवस्थित झालेलं आहे आता. आणि तेव्हापासून माझी श्रद्धा आणखीनच वाढत गेली बघा.
देवाचं सत्व कसं असतं बघा, आपल्याला नकळतसुद्धा काही गोष्टी आपल्याकडून घडून जातात आणि त्याला त्या त्याच्यावर ते आपल्याला ते जरासुद्धा कळत नाही की नेमकं आपल्याकडून झालं आहे तरी काय, पण देव आपल्याला आठवण करून देतो आणि ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आपल्याला संकेत दिलेले देवाने ओळखता आले पाहिजे. खूप वेळा मला सं संकेत दिले होते, मी सगळं करायची पण मला त्रास वाढायचा. मी म्हणायची मी देवाचं एवढं करते तरी मला त्रास होतोय, मी आता पुढच्या वेळेस करणारच नाही असं म्हणायचे आणि पुन्हा त्याच श्रद्धेने करायचे मी स्वामींचे गुरुवार हे ते, पण मला तेवढा जास्त त्रास व्हायचा. आणि ज्यावेळेस हे सगळं देवाचं कळलं, हे असं असं होतं म्हणून, तेव्हा माझं व्यवस्थित सगळं म्हणजे मार्गी लागलं. माझं दुखणं कुठं पळून गेलं कळलं नाही. आता मला मी एवढं काम करते, एवढा एवढं सगळं मी एकटी काम करते, सगळं एवढं हँडल करते, तरीसुद्धा मला कुठलाही त्रास होत नाही, मला काही होत नाही. एवढी मी अशी म्हणजे काय म्हणतात ते ठणठणीत आहे. आणि तेव्हा मला ऊन सहन होत नव्हतं, मी कुठं जाऊ शकत नव्हते. घरात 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 हे दुख ते दुख, सारखं माझं रोज काहीतरी वेगळं दुखणं असायचं, रोज माझं काहीतरी नवीन वेगळं वेगळं काहीतरी दुखायचं. अक्षरशः घरातलेसुद्धा माझ्या दुखण्याला कंटाळून गेले होते. कुठलं काम धाम करत नसूनसुद्धा माझं दुखतच होतं. काय काय तर म्हणायचे पुण्याला राहून ही नाजूक झाली, ही काहीच करू शकत नाही, आता ही कामातनं बाहेर गेली, असे लोकं म्हणायचे. कोण म्हणायचं हिला भूतच लागले त्यामुळे ही अशी करते, कोण म्हणायचं कोणी काही करणे केले आणि त्यामुळे ही अशीच करते, असं व्हायचं. पण जो त्रास काय होत होता तो माझे मलाच माहिती होता. त्यामुळे मी आणि तो कोणाला सांगितलं तरी म्हणजे काय म्हणतात ते कोणाला सांगितलं तरी पण तो असं म्हणजे हे व्हायचं, म्हणजे ते कळतच नव्हतं नेमकं काय होतं आहे ते, कसं काय सांगावं नेमकं मला काय होतं आहे ते, असं होत होतं. त्यामुळे आणि माझा हा सगळा त्रास मी तुम्हाला का सांगितला, कारण बघा असंसुद्धा प्रत्येकांचं असतं, राहतात पुण्याला मुंबईला आणि देवाची परडी असेल तर ती गावी असते, पण त्यांना घ्यावी लागते. तर त्याच्यासाठी मी सांगितलेलं आहे ताईंनो, जर कोणाकडे परडी असेल तर तुम्ही अशीच घरामध्ये कोंडून ठेवू नका, तिची सेवा करा आणि बघा तुम्हाला तुम्हाला आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही. आणि खरंच बरं का, इतकं म्हणजे इतकं चांगले दिवस येतात ना, देव खरंच खूप चांगले दिवस देतो. म्हणतात ना देवीनं म्हणजे तिचा फक्त घ्यायचं, फक्त हातावर घ्यायचं आहे, काय करायचं तिच्यासाठी काय लागते. कधीतरी तिचं वार असेल तर आता मी मागून घेतलेलं आहे, शहरात राहतो आपण, तसं देवाचं असं सुद्धा नाही की तू महिन्याला जोगवा मागितला पाहिजे, अमावस्या पौर्णिमेला मागितला पाहिजे. आपण जर मागून घेतलो, आपण जर शहरात राहतो तर नाही आपल्याकडून जोगवा मागणं होत. तर बघा मी नवरात्राच्या वेळेस एकदा जोगवा मागते, त्यामुळे मी अमावस्या पौर्णिमेला नाही जोगवा मागत. जर कधी मी गावाला गेले आमच्या आणि परडी घेऊन गेले तर मी तिथेसुद्धा जोगवा मागेल, त्यात काही जोगवा मागायला मला काहीच वाटत नाही. पण इथं शहरात सगळ्याचे दारं बंद असतात, दारामध्ये अर्धा तास उभा राहिलं तरी लोकं बाहेर येत नाहीत. ह्या मुक ह्या कारणामुळे मी इथं जोगवा मागत नाही.
कारण ज्यावेळेस आमची गेनमाळ झाली होती त्याच वेळेस पाच घरं जोगवा मागायचं होतं, तर तसा प्रॉब्लेम झाला होता. मग आमच्या गुरूंनी सांगितलं की वर्ष वर्ष आम्हालासुद्धा जोगवा मागणं होत नाही ताई, काही हरकत नाही, तुम्ही वर्षातनं एकदा जोगवा मागा आणि ज्यावेळेस तुळजापूरला जाता तिथंसुद्धा तुम्ही जोगवा मागत जा, असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यांनी जसं सांगितलेलं आहे तसंच करते मी. दर मंगळवारी, पौर्णिमेला, शुक्रवारी नाही मी जोगवा मागत. आणि खरंच आपण जे मागून घेतो देवाकडं मागायचं की असा असा प्रॉब्लेम आहे, असं असं, त्यामुळे मागून घेतल्यानंतर आपल्याला काही त्राससुद्धा होत नाही आणि म्हणजे सगळं व्यवस्थित. फक्त तिची पूजा अर्चा नित्य नियमाने करायची, व्यवस्थित तिचं हे करायचं, तिला मानायचं, ती काय असेल ते आपलं दुःख, आपले संकट तिला सांगायची. बघा ती एका मिनटात म्हणजे काय म्हणतात ते दूर होतात. आपल्या घरावरती कुठलंही संकट येत नाही ती घरात असल्यानंतर. आणि हे मला स्वतः आलेले अनुभव आहेत बघा ताईंनो. जसं मी परडी हातावरती माझ्या घेतलेली आहे तसं मी कुठली गोष्ट सांगितली आईसाहेबांना आणि ती माझी पूर्ण झाली नाही असं होत नाही. आईसाहेबांना सांगायचे आपली आप आपलं कुठलं दुःख असो सुख असो सगळं त्यांना सांगायचं. त्यामुळे बघा खूप आपलं म्हणजे चांगलं होतं आणि मला खूप म्हणजे अनुभव आलेले आहेत ह्यातनं. मी अनुभवाशिवाय कुठलीही गोष्ट सांगत नाही, शेअर करत नाही तुमच्याशी, पण मी माझा हा खूप मोठा अनुभव होता तो शेअर केलेला आहे ताईंनो. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.